आलो, आलो. आलो, आलो। आयो आयो जी मिनिटं दिलेली आहेत कारण रात्र थोडी आणि सोंगा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी येरा माझ्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते दे माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा आज नाही तरी ना, ना। आज काही पाऊस पण आज पाऊस आहे काय फुल आणि गोष्टीचा आनंद होतोय समाधान वाटतंय जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीदेवेंद्र झिमन गोवा स्वतःच्या दोन पायांवरती उभराबूर रंग देवतेची सेवा करतात एक अभिमान गोष्ट आहे आणि शाहीर मी एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश बघा राहीला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षीस वाचतो आणि मग कोव्हांचा समाचार आचार मध्ये लोणचा कोव्हांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळची कारण देबाउली यांचं शक्ती गौरवगीत गौरव गीत विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या प्रोडक्शन या वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक रुपयाचं मानाचा राजेश निकम यांचे शिष्य एक, एक गोड गाण्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे अनेकेची पास्टे ओंकारेकर या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिका दिला आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाहीर काही महादू गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा, यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांचकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे प्रथमेश नवाके कट्टर राजेश गोवनचा चाहता आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांची फारमानशा दिली आहे की चोरून चोरून पाहत झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळाला तर निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसेच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद असतो नेहमी माझ्या पाठीवरती असो सचिनदा मालक दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाच आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहती आहे माझी बहीण आहे अगदी सख्या भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाच बहुमूल्य पारितोषिका दिले आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो या ठिकाणी कुमार मनीष आणि सिद्धेश हुतेकर पंधरा गाव यांसकडून सप्तसुरांचा बादशाह शाही राजेशदा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक दिला आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मग काय नाव घेतात त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारदोशक आलाय मानाचा मोजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव अंबावली दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा पारदर्शक आलाय मानाचा मोजरा करतो तसंच मैत्री यारी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी बेदाजी जाधव हो, आणि आदरणीय तुषारजी मंदिरे माऊली यांचे शिष्य आहेत जितेशरा गुरव अशा हो। या दोन शाहिरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांनो होणार आहे निश्चित आपण सर्वांनी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मित्रांनो बघा वेळेचं बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला तुम्ही पण बुवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय भोवा जास्त बनणारच नाही ना जर नवऱ्यानेच कल काढला नाही तर बायकोन आपली उद्याल करा कशाला का बरोबर ना बरोबर ना नवऱ्यात जर काय बोलत नाही तर बायकोन कल काढा कशाला का जरी लाडक्या बहिणीचं पैसा भेटत बरोबर आहे ना लाडकी बहीण बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला द्यायचा आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो हो आम्ही स्तवन गायली स्तवन शाहीद मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आहेत पण ही तुमची स्थवन गोवा मी तुम्हाला दोष नाही देत किंवा चुकीच नाही समजत पण गोवा ही स्तवण तुम्ही माझ्या सोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून ती स्थवन एक अरे चंद्र सूर्य तारे मला पण वाट झाली नभांग नि माझ्या माझ्या सोबत चार पाच वेळा लागतात गोवा म्हणजे बोवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं काय नाही राहिले बोवा आणि म्हणून या ठिकाणी पहिला विषय येते बघा तत्पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे बोवा विषयावरती बोलले सुशांत दादा या तुम्ही तिथे सर्वच मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त है बौा। बौा, ना झुटपट्टी आहे ना जुन्या भोट्टीवाला बोवा इथे याना जुगवा जुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज गोवांची सालपाटा कमी काढेन पण गोवांचा चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित देईन बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा की शुर्पनकेचा की शुर्पनका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपानं वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरारमध्ये आपण फोडला तो शाहिरांनी प्रामाणिकपणाने मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी भुवनचा मी विषय सोडला होता की शिरपू नका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर दादा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे भुवने चुला लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलतायत मग लसून जर पूर्व जमिनीची कोण होती हा बोवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने बोललेला आहे याचं उत्तर बोवा तुम्ही आल्यावर द्याच आहे बोवास बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा पुन्हा काढणार पण बोवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटा बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या टाकीनं उभं राहताय बोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह यु आय लव्ह यू बोवा

त्याचं वास्तव्य या कबियुगामध्ये सृष्टीच्या कानाकनामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे अनु रेणू माझी पानो पाणी नाव तुझे झिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे का बोवा माझ्या वाचनातून घेते का विषय आहे बोवा तुम्ही प्रामाणिकच आहात बोवा फक्त टोप्या लावायची कामं करू नका बुवा जे घालताय काही लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेल्या नाही नाहीत बोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बोवा जास्त बुवाना काय घेत नाही बघा अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा आहे ना अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा अरे असे अरे तू हुकुमाचा यंद अरे <muchin> काढला का यंदागिरीचा धंदा अरे तू असू कमा य गरे संको, गरे संको, आज कारण माझी मला आशीर्वादामुळे नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय खाली अपोआप भरतराव लागतात असं वाटतं आता तुवा चक्कर खाली पडत पण मी तुम्हाला जी काही सेवा होते ती तुमचं नेक्रू आहे गोड बांधून घ्या म्हणून म्हणतो अरे काढला का यंदा

तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना काय सांगतात गोवा एवढाच गोवा फक्त माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय कोणा जास्त मित्रांनो आज काय पण गण मात्र सुंदर गायला सुंदर गोवा सुंदर आज गोवा जे तुम्ही काय सुरू आवडतो ना गोवा आई सरस्वती तुमच्यावरती आज कृपा गोवा ठेवू देत पण गोवा पण पूर्व पूर्वजन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा गुवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे म्हणून बुवा बाजू मारून घ्याल जमणार नाही बुवा कोणची ना गुवानी गबन काढली श्रीहरी श्री हरी राध तू मी घनशा श्री हरी श्री हरी राध तू मी घनशा भुवा बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कठीण आले बुवा मित्राला ऐका अरे कुकुळच्या नंदनाला आहे तुझ्या साऱ्यांचा डोळा करू नको होईल घोटाळा अरे सांगते ही राधा तू आता तरी था घनश्या घनश्या तू घनशा शेवटचा विषय या ठिकाणी एका मुख्य ठेवतो आणि बारी या ठिकाणी संपवतोय अरे जा ज्याची मी त्यालाच आणलं ना? अरे संगड अरे संगड आता तू कवडीची तुला किंमत नाही रे मग ना पुराणात ही घडलेली कथा अहो पुराणात ही घडलेली सांगतो कथा खरी हायती ही कथा खरी हायती आता देवांचा देव इंद्र तेहतीस कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचंय వోోో <tie>

इंद्राची पत्नी सची आपल्याला उद्देश करते देव इंद्र पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा करून घेतलायस आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरम शाळा आहे एका मोकड्यामध्ये आणि बाहेर या ठिकाणी संपवतोय म्हणून या गो माझ्या सावजणी जाऊ कार्यत सुरू सर्वांचे लागला गाडी आभार मानतो वेळात वेळ करून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिलेत आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक नम्रतेशी विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा रे प्रवास मित्रांनो धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थित व्यवस्थितरित्या सुखरूपमानाने पोहोचा एवढे आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो बोल श्री गणपती गजानन महाराज